नमस्कार मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सातवी स्कॉलरशिप मधील गणित विषयामधील पहिले प्रकरण संख्या आणि संख्यांचे प्रकार यावर आधारित स्वाध्याय एक पॉईंट दोन मधले उदाहरण आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. चला मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते. या ठिकाणी एल दिलेला आहे, एल ला कशा प्रकारे लिहितात? या ठिकाणी सुरुवातीचा पहिला पर्याय आहे एल, तर एल ला पन्नास अशा प्रकारे लिहितात, सी ला शंभर अशा प्रकारे लिहितात आणि एम ला एक हजार अशा प्रकारे लिहितात. तर राहिलेला जो तिसरा पर्याय आहे डी, डी ला पाचशे लिहितात, म्हणून आपला पर्याय तिसरा आहे डी बरोबर पाचशे अशा प्रकारे रोमन संख्या चिन्हामध्ये लिहिले जाते. चला मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरचे उदाहरण आहे पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. सी म्हणजे काय शंभर आणि पुढे पाच दिलेले आहेत, म्हणजे ही संख्या कोणती आहे एकशे पाच आहे. त्यानंतर बघा एल म्हणजे किती पन्नास आणि पुढे पाच दिलेले आहेत, पन्नास आणि पाच किती होतात पंचावन्न होतात. मग पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? तर एल आणि व्ही अशा प्रकारे लिहितात, म्हणून पर्याय क्रमांक कोणता आहे दोन आहे, एल व्ही पंचावन्न. चला मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल अशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारलेला. बघा या ठिकाणी सी म्हणजे काय, सी म्हणजे शंभर, त्यानंतर अधिक हे शंभर, त्यानंतर अधिक या ठिकाणी दहा आणि अधिक हे एक्स च्या डाव्या बाजूला एक आहे म्हणून काय आहे हे नऊ आहे. मग या सगळ्यांची बेरीज किती होते शंभर आणि शंभर दोनशे, दोनशे दहा आणि नऊ दोनशे एकोणीस होते. मग दोनशे एकोणीस किती नंबरचा पर्याय आहे चार नंबरचा पर्याय दोनशे एकोणीस. चला मित्रांनो, या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण आहे. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलेले आहे रोमन संख्या चिन्हामध्ये बेरीज आणि वजाबाकीची या ठिकाणी प्रक्रिया दिलेली आहे. मग या संख्या आपण या ठिकाणी लिहून घेऊ. तर ही संख्या किती आहे बघा एक्स आणि I V आहे, म्हणजे ही संख्या आहे चौदा. त्यानंतर अधिक सी म्हणजे किती आहे, सी मधून या ठिकाणी बघा किती वजा करायचे आहेत दहा आणि हे अकरा म्हणजे एकवीस वजा करायचे आहेत, म्हणजे शंभर वजा एकवीस अधिक त्यानंतर व्ही आणि दोन वेळेस आय आहे म्हणजे ही संख्या किती आहे सात आहे. तर या ठिकाणी ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे कोणती चौदा अधिक शंभर वजा एकवीस अधिक सात. मग या ठिकाणी बघा चौदा आणि शंभर एकशे चौदा होतात, एकशे चौदा मध्ये परत सात मिळवायचे मग किती होतात एकशे एकवीस होतात. एकशे एकवीस मधून हे वजा एकवीस करायचे आहेत आपल्याला, मग उत्तर किती येणार आहे एकशे एकवीस मधून एकवीस गेल्यानंतर शंभर येणार आहे. हे आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये शंभर दोन नंबरचा पर्याय आहे.
चला मित्रांनो, या ठिकाणी एकदम साधे सोपे उदाहरण आहेत. सत्तेचाळीस मधून दहा वजा करायचे आहेत, तर या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? सत्तेचाळीस मधून दहा गेल्यानंतर याचं उत्तर किती येणार आहे? सत्तेचाळीस वजा दहा बरोबर किती येणार आहे? सदोतीस येणार आहे. मग सदोतीस रोमन संख्या चिन्हामध्ये कशा प्रकारे लिहितात? बघा या ठिकाणी एक्स म्हणजे दहा, हे दहा आणि दहा बरोबर दहा अधिक दहा अधिक दहा आणि परत या ठिकाणी बघा सात दिलेले आहे. म्हणून या ठिकाणी पहिल्याच पर्यायामध्ये तीस आणि सात सदोतीस अशा प्रकारे आपला या ठिकाणी पहिलाच पर्याय आहे सदोतीस. चला मित्रांनो, या ठिकाणी सहा नंबरचं गणित आहे. चारशे ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहितात? तर या ठिकाणी पहिले पहिला पर्याय तर बघा या ठिकाणी चार वेळेस सी लिहिलेला आहे. शंभर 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 असं चारशे होत नाही, कारण रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये सी असेल किंवा एक्स असेल हे जास्तीत जास्त फक्त तीन वेळेस लिहिले जाते, चार वेळेस लिहिले जात नाही. तर या ठिकाणी बघा हे पाचशे पाचशे आहेत, पाचशे मधून सी आणि सी हे दोनशे वजा केल्यानंतर तीनशेच राहतात. याचं उत्तर किती येत आहे? तीनशेच येत आहे. या ठिकाणी बघा हे पाचशे आहे आणि पाचशे मधून या ठिकाणी डाव्या बाजूला सी लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामधून शंभर वजा करायचे. मग ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्याचं उत्तर किती येणार आहे? चारशे येणार आहे. म्हणजे हे डी पाचशे मधून हे शंभर वजा केल्यानंतर किती उत्तर येणार आहे? चारशे. पर्याय क्रमांक तीन चारशे. चला मित्रांनो, या ठिकाणी सात नंबरचं उदाहरण आहे. पुढील पैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा या ठिकाणी पहिला पर्याय दिलेला आहे चार, तर हे चार आहेत का? तर या ठिकाणी बघा हे पाच आहेत आणि पाचच्या उजव्या बाजूला एक दिलेला आहे, म्हणजे पाचच्या उजव्या बाजूला जर आय लिहिलं तर त्याच्यातून या उजव्या बाजूच्या संख्येतून वजा करत असतील, म्हणून या पाच मधून एक गेल्यानंतर हे किती होतात? हे रोमन संख्या चिन्हामध्ये चारच होतात, म्हणून हा पहिला पर्याय चार आहे, तो बरोबर आहे. आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. बघा हे सहाच आहेत का? तर व्ही म्हणजे पाच आणि उजव्या बाजूला आय लिहिलेला आहे म्हणजे एक आहे, पाच आणि एक सहा, हा सुद्धा पर्याय बरोबरच आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन बघा, पंधरा अशा प्रकारे लिहित असतात का? तर अशा प्रकारे पंधरा लिहित नाही. मग पंधरा रोमन संख्या चिन्हामध्ये एक्स आणि एक्सच्या पुढे व्ही लिहिल्यानंतर हे पंधरा होत असतात, म्हणून हा जो पर्याय आहे तीन नंबरचा हा चुकीचा आहे आणि चुकीचा आहे म्हणूनच हे आपलं उत्तर आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी आठ नंबरचं उदाहरण आहे. एक्स सी व्ही आय ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल ते आपल्याला विचारलेलं आहे. बघा एक्स सी म्हणजे काय? सी म्हणजे शंभर आणि शंभरच्या डाव्या बाजूला एक्स लिहिलेला आहे म्हणजे त्याच्यातून दहा वजा करायचे, किती राहतात? नव्वद राहतात. आणि त्याच्या पुढं व्ही आय दिलेला आहे, व्ही आय म्हणजे किती? सहा. मग नव्वद आणि सहा किती होतात? शहाण्णव होतात. मग पर्याय क्रमांक या ठिकाणी तीन नंबरचा शहाण्णव.
चला मित्रांनो, या ठिकाणी नऊ नंबरचं उदाहरण आहे. एक्स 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 आणि I x अधिक व्ही आय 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 म्हणजे या ठिकाणी बघा किती आहे ते तीस आहे, तीस अधिक त्यानंतर I x म्हणजे किती नऊ आहे अधिक आणि हे व्ही ट्रिपल I म्हणजे किती आहेत आठ आहेत. मग सगळे मिळून किती झाले तीस आणि नऊ एकोणचाळीस चाळीस सत्तेचाळीस. किती झाले सत्तेचाळीस. अशा प्रकारे उत्तर किती येणार आहे पर्याय क्रमांक दोन सत्तेचाळीस. चला मित्रांनो, या ठिकाणी दहा नंबरचं उदाहरण आहे. एकाहत्तर ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या कोणती ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग एकाहत्तर लिहायचे आपल्याला, मग पन्नास पेक्षा जास्त किती आहे एकवीस आहे. मग एल म्हणजे काय पन्नास, त्याच्यामध्ये दहा मिळविले साठ, त्याच्यामध्ये दहा मिळविले सत्तर आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा आहे. पर्याय क्रमांक चार एल डबल एक्स आय पर्याय क्रमांक चार म्हणजेच काय एकाहत्तर. चला मित्रांनो, या ठिकाणी अकरा नंबरचं उदाहरण आहे. L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहायची आहे. म्हणजे सर्वात मोठी संख्या आपल्याला पहिल्यांदा लिहायची. मग एवढ्यापैकी बघा एल म्हणजे किती पन्नास, एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच, डी म्हणजे पाचशे, सी म्हणजे शंभर, एम म्हणजे एक हजार. मग या संख्या आपल्याला काय करायच्या आहेत उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. मग उतरत्या क्रमाने लिहिण्यासाठी सर्वात मोठा आकडा सुरुवातीला पाहिजे. म्हणजे सुरुवातीला काय येणार मग एम, एम च्या नंतर डी, डी च्या नंतर शंभर सी आणि सी च्या नंतर पन्नास एल, त्याच्यानंतर पन्नासच्या नंतर दहा आणि दहाच्या नंतर पाच. अशा प्रकारे किती संख्या आहेत एक दोन तीन चार पाच सहा, तीन आणि तीन सहा. बघा या ठिकाणी M D C L M D C L X V X V अशा प्रकारे कोणता पर्याय आहे मग या ठिकाणी चार नंबरचा पर्याय आहे. उत्तर त्या क्रमाने लिहिलेले आहेत आपण संख्या, म्हणजे या ठिकाणी एक हजार, त्यानंतर या ठिकाणी पाचशे, हे शंभर, त्यानंतर हे पन्नास, दहा आणि पाच अशा प्रकारे संख्या या ठिकाणी उतरत्या क्रमाने लिहिलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार. मित्रांनो या ठिकाणी बारा नंबरचं उदाहरण बघूया. हे किती आहेत बघा पाच आणि एक सहा, सहा वजा I V म्हणजे पाच मधून एक गेल्यानंतर किती राहतो चार, मग सहा मधून चार गेले किती राहिले दोन. दोन कसं लिहित असतात हे अशा प्रकारे दोन लिहित असतात, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी तेरा नंबरचं उदाहरण आहे एम भागिले डी. या ठिकाणी बघा एम भागिले डी गुणिले सी, तर हेच आपल्याला संख्यामध्ये मांडायचं आहे. एम म्हणजे किती? एक हजार आणि डी म्हणजे किती? पाचशे गुणिले सी म्हणजे किती? शंभर. तर या ठिकाणी बघा पाचशे एक पाचशे, पाचशे दोन्ही एक हजार, मग शंभर गुणिले दोन किती होणार आहे या ठिकाणी? शंभर गुणिले दोन केल्यानंतर शंभर गुणिले दोन बरोबर दोनशे होणार आहे या ठिकाणी. मग या ठिकाणचा पर्याय कोणता येईल? मग दोनशे, पर्याय क्रमांक चार येईल, दोनशे. सी सी म्हणजे शंभर आणि शंभर दोनशे. अशा प्रकारे तेरा नंबरचं उत्तर किती येणार आहे? चार नंबरचा पर्याय. प्रश्न क्रमांक चौदा बघा या ठिकाणी एक्सच्या डाव्या बाजूला आय आहे म्हणजे किती आहे ते? नऊ आहे. अधिक एक्सच्या पुढे आय लिहिलेला आहे म्हणजे किती आहे ते? अकरा. अकरा आणि नऊ किती होतात? वीस. मग वीस खालील पैकी वीस कोणते आहेत? तर या ठिकाणी बघा हे दहा आणि हे दहा, दहा आणि दहा किती झाले? वीस. पर्याय क्रमांक एक झाला. चला बघा आता घड्याळात पावणे सहा वाजले आहेत. पावणे सहा पावणे सहा वाजलेले आहेत म्हणजे पाच पंचेचाळीस. पंचेचाळीस म्हणजे नऊ वर काटा असतो. किती वर असतो? नऊ वर काटा असतो. तर दहा मिनिटांनी कोणता अंक असेल? दहा मिनिटांनी मग पाच वाजून पंचेचाळीस मध्ये जर दहा मिनिट मिळविले तर पाच वाजून पंचावन्न मिनिट होतील. पाच वाजून पंचावन्न मिनिट. मग पंचावन्न मिनिटावर असताना काटा कितीवर असतो? अकरा नंबरवर असतो. काटा कितीवर असतो? अकरा नंबरवर. मग या ठिकाणी अकरा साठी काय वापरलेलं आहे या ठिकाणी बघा, हे दहा आणि एक बरोबर अकरा. पर्याय क्रमांक दोन अकरा. बघा या ठिकाणी मित्रांनो सोळा नंबरचं गणित आहे. एक्स एक्स म्हणजे वीस आणि पाच पंचवीस आणि दोन सत्तावीस. सत्तावीस पासून पन्नास आणि दहा साठ आणि हे पाच पासष्ट आणि एक सहासष्ट, सहासष्ट पर्यंत असणाऱ्या ओळीमध्ये एकूण किती अंक असतील ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग सहासष्ट मधून या ठिकाणी सत्तावीस वजा करायचे आहे. मग सहा मधून म्हणजे सोळा मधून सात गेल्यानंतर किती राहतात? नऊ राहतात. आणि हातचा आला एक, सहा मधून तीन गेले तीन राहिले, एकोणचाळीस उत्तर आहे. किती उत्तर आहे? एकोणचाळीस. पर्याय क्रमांक दोन. चला मित्रांनो सतरा नंबरचं उदाहरण आहे. पुढील पैकी आठ ची तीन पट दाखवणारी संख्या कोणती? आठ ची तीन पट, आठ गुणिले तीन म्हणजे चोवीस. चोवीस संख्या आपल्याला कोणती आहे ते या ठिकाणी बघायचं आहे. बघा या ठिकाणी दहा आणि दहा वीस आणि या ठिकाणी तीस, तीस आणि हे चौतीस आहेत. या ठिकाणी आपल्याला आठ ची तीन पट म्हणजे चोवीस पाहिजे, चोवीस. बघा दहा आणि दहा वीस आणि या ठिकाणी पाच आहे आणि पाचच्या डाव्या बाजूला एक आहे म्हणजे एक कमी करायचा असतो. मग या ठिकाणी वीस आणि हे चार किती होतात? चोवीस. पर्याय क्रमांक तीन चोवीस.
यम वजा डी भागिले एल. बघा या ठिकाणी काय म्हणतोय, यम वजा डी, यम म्हणजे एक हजार वजा डी म्हणजे पाचशे भागिले भागिले एल, एल म्हणजे किती पन्नास. एक हजार मधून पाचशे गेले, पाचशे राहिले, त्यानंतर भागिले पन्नास, मग पन्नास दहा पाचशे. या ठिकाणी उत्तर किती येणार आहे, दहा उत्तर येणार आहे. मग दहा, पर्याय क्रमांक एक, दहा उत्तर आलेलं आहे. चला एकोणीस नंबरचं गणित, एक्स व्ही डबल I म्हणजे दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा, या ठिकाणी लिहून घ्यायचं सतरा अधिक I x म्हणजे नऊ वजा I V म्हणजे चार अधिक सी म्हणजे शंभर. चला या ठिकाणी जसं आपल्याला पदावली आपण सोडवतो तशाच प्रकारे आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. सतरा आणि नऊ किती होतात, सव्वीस होतात. सव्वीस आणि शंभर किती होतात, एकशे सव्वीस होतात. त्याच्यामधून चार वजा करायचे आहे. मग एकशे सव्वीस मधून चार वजा केल्यानंतर किती राहतात, एकशे बावीस राहतात. एकशे बावीस, पर्याय क्रमांक दोन, एकशे बावीस. चला मित्रांनो या ठिकाणी बघा वीस नंबरचं गणित आहे. दहा वीस आणि ही या ठिकाणी बघा एक्स आय म्हणजे अकरा दिलेला आहे. दहा वीस तीस आणि एक एकतीस वजा एक, एकतीस वजा एक बरोबर या ठिकाणी किती राहणार आहे, तीस राहणार आहे. मग तीस चा पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक दोन, दहा वीस आणि तीस, पर्याय क्रमांक दोन. चला मित्रांनो या ठिकाणी बघा एकवीस नंबरचं गणित आहे. अडीच लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. दोन लाख पंचवीस हजार, दोन लाख पंच्याहत्तर हजार आणि हे दोन लाख पन्नास हजार आहेत, परंतु हे आपल्याला देवनागरी लिपीमध्ये लिहायचे आहे. देवनागरी लिपी म्हणजे काय, देवनागरी लिपी म्हणजे मराठी लिपी. मग हे दोन, त्यानंतर पन्नास हजार लिहायचे आपल्याला या ठिकाणी, पन्नास हजार. अशा प्रकारे दोन लाख पन्नास हजार हे देवनागरी लिपीमध्ये होतात. चला मित्रांनो या ठिकाणी बावीस नंबरचा प्रश्न आहे. पंचवीस हजार चारशे एकोणनव्वद या संख्येतील हजाराच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये कशा प्रकारे लिहितात? हजाराच्या स्थानावरील एकक, दशक, शतक, हजार. मग या ठिकाणी पाच नंबरचा अंक कशा प्रकारे लिहितात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये? पाच अशा प्रकारे, पर्याय क्रमांक दोन. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, सात अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? सर्वात मोठी समसंख्या विचारलेली आहे आपल्याला, सर्वात मोठी समसंख्या. मग जर समजा आपल्याला सातच्या सात वेळेस आपण नऊ नऊ लिहिले, जर दोन नंबरचा पर्याय निवडला तर या ठिकाणी आपली ही संख्या कसली होईल? विषम संख्या होईल. आणि याच्यामधून आपल्याला फक्त एक वजा केल्यानंतर आपली जी विचारलेली समसंख्या आहे ती विचारलेली समसंख्या या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला मिळणार आहे. चला मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.